नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल संपादक. आता आपण उमरखेड शहरामध्ये उभे आहोत आणि या ठिकाणी सध्या आमरण उपोषण चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा कृती समितीतर्फे हे आमरण उपोषण सुरू आहे. मागील 7 दिवसापासून हे आमरण उपोषण आहे आणि या ठिकाणी प्रकाश आर्य आणि रवींद्र कलाने हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आणि हे पहा, हा जो पेट्रोल पंप आहे हा पेट्रोल पंप हटावा, कारण हा पेट्रोल पंप लीजवर आहे आणि याची लीज पूर्णतः संपलेली आहे. आणि पहा, समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला दिसत असेल आणि ह्या अश्वारूढ पुतळा पहा, तो पुतळा त्याच्या सौंदर्य करण्यासाठी नगरपालिकेने या ठिकाणी हे केलेलं आहे, परंतु ह्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणामध्ये या पेट्रोल पंपाचा अडथळा निर्माण होत आहे.
तुला पाहिजे असं मी याला फोन तो ऐकून घे.
आणि विशेष म्हणजे ह्या पेट्रोल पंपाची लीज संपलेली आहे आणि या ठिकाणी इतकं अतिक्रमण आहे पेट्रोल पंपाचं आणि त्या अतिक्रमण सिद्ध झालेलं आहे असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे.
दवाखान्यात बहिणीला मार्केटमध्ये याचा फोन आला की आणायला जा
आणि म्हणून तरी पेट्रोल पंपाच्या परिसरामध्ये हे उपोषण मांडलेलं आहे.
शुगरला लाव ना.
आणि या ठिकाणी महात्मा गांधीचा पुतळा आहे, त्या ठिकाणी मोठा तुम्हाला सांगतो ध्वजारोहणाचा स्तंभ आहे, परंतु त्याच्यावर झेंडा मात्र नाही.
उद्या
हे आता ते का नाही हे नगरपालिकेच्या शिवाला माहिती, परंतु झेंडा नाही. हे नगर परिषद उमरखेडचं छत्रपती शिवाजी महाराज संकुल आहे आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा सुद्धा त्या ठिकाणी बसलेला आहे.
कुठं आहे तुला?
आणि उपोषणकर्त्याची मागणी आहे की या ठिकाणचं जे अतिक्रमण आहे ते त्वरित काढण्यात यावं, या पेट्रोल पंपाची लीज वाढवून देण्यात येऊ नये.
एका मिनिटात ये, गावात यायला नाही, नाही दवाखान्यात नाही का ये बाईक.
आणि म्हणून त्यांनी यापूर्वी सुद्धा 2-3 वेळेस उपोषण केलेले आहेत आणि आता सुद्धा उपोषणाला बसताय, परंतु प्रशासनाने मात्र याची कुठलीही दखल घेतलेली सध्या तरी दिसत नाही. या ठिकाणी आपण जाणून घेऊया रवींद्र कलाने आणि प्रकाश आर्य यांचं या संबंधित मत. तर काय म्हणाल दादा, काय म्हणाल या संदर्भात? तुम्ही उपोषणाला का बसले? प्रशासन काही ना काही कारवाई करत असेल ना साहेब, तुम्हाला उपोषणाला बसायची का गरज वाटली?
प्रशासन मागच्या वेळेस ज्या उपोषण झालं त्यामध्ये ते उपोषण 9 दिवस चाललं होतं ना, 14 दिवस चाललं होतं.
हा हा
त्यावेळेस प्रशासनानं लेखी आश्वासन पत्र दिलं होतं.
हा
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की अतिक्रमण आम्ही पूर्ण काढू, पण त्याच्यावर काही त्यांनी कारवाई केली नाही, म्हणून आम्हाला परत उपोषणाला बसावं लागलं. या गोष्टीला 1 महिना झाला मागच्या उपोषणाला आणि 2 महिने.
अच्छा, तर या ठिकाणी रमेश आर्य यांचं म्हणणं आहे की एक म्हणजे वारंवार उपोषणाला बसून सुद्धा नागरिकांच्या तीव्र भावना लक्षात प्रशासनाच्या येत नाहीत. आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांची तब्येत ढासळलेली आहे, त्यांना सर्दी पडसा सुद्धा झालेला आहे आणि प्रशासनाने मात्र मेडिकल करण्याच्या पलीकडे आणखी दुसरी कुठलीही प्रक्रिया केली नाही. आजचा रविवारचा दिवस आहे, परंतु प्रशासनाने त्वरित या बाबीची दखल घेऊन या ठिकाणचं अतिक्रमण हटवावं. त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंपाची लीज वाढवून देण्यात येऊ नये, अशा नागरिकांच्या मागण्या आहेत. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.